Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार supriya sule यांना वारजेमधील रामनगरमधून किमान दहा ते पंधरा हजार मतांची लीड देऊ असा दावा काँग्रेसचे नेते सचिन रामभाऊ बराटे यांनी केलाय. वारजे रामनगर भागात supriya sule यांचा झंझावाती दौरा पार पडला, यावेळी ते बोलत होते. या दौऱ्यात महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, वंचित बहुजन आघाडीसह सर्व सहयोगी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या ताकदीने प्रचाराला उतरले होते. पाहूयात यावेळी कोण काय म्हणाले. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
आज आम्ही या ठिकाणी खासदार सुप्रियाताई सुळेंचा प्रचार आयरेगाव, त्याचप्रमाणे रामनगर या परिसरात करत असताना हजारोंच्या संख्येने या ठिकाणी पब्लिक किंवा मतदार हा त्या ठिकाणी सुप्रियाताईंच्या स्वागताकरता त्या ठिकाणी उपस्थित राहिला होता. अनेकांच्या ठिकाणी घरामध्ये खरं म्हटलं तर पूर्णपणे जाताना लांबूनच ताईंनी नमस्कार केला, पण त्या नमस्कारावर सुद्धा अनेक जण त्या ठिकाणी असणारे आमच्या महिला भगिनी असतील, त्या ठिकाणचे रहिवासी असतील, अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत होते आणि ते काही म्हणत होते, काहीच झालं तरी ताई आम्ही तुतारीच वाजवणार. त्याच्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणाहून किमान दहा हजाराचं लीड या सर्वांच्या सहकार्याने मतदार राजाच्या विश्वासाने या ठिकाणी या ठिकाणी मिळेल.
आज आम्ही वारजे रामनगर असेल, वारजे गावठाण असेल, आयरेगाव असेल, गणेशपुरी असेल, या सर्व भागात फिरलेलो आहे. ताईंना घरोघरी प्रत्येक माणसाने ओवाळून त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत. त्या आशीर्वादाबरोबर प्रत्येक माणसाने सांगितलं आहे की ताई, तुमचं चिन्ह आमच्यापर्यंत पोचलेलं आहे, तुतारी. इथनं मागेही आम्ही तुम्हाला वोटिंग केलं आहे, जरी तुमचं चित्र बदललेलं असेल तरीही आम्ही तुम्हाला यावेळेस भरघोस मतांनी निवडून देणार आहोत. आम्ही काम करत असताना वारजे भागात रामनगरमध्ये आम्ही कमीत कमी ताईंना एक दहा ते पंधरा हजाराचं लीड देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि विश्वासही देतो की आम्ही दहा हजाराचं लीड वारजे गावातनं, रामनगरमधनं देऊ.
सर्वप्रथम <clears throat> आजची ही होणारी लोकसभेची निवडणूक ही एक लोकशाही लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधान वाचवण्यासाठी जनतेने हातात घेतलेली ही निवडणूक आहे. त्यामुळे आज गणेशपुरी असेल, आयरेगाव असेल, रामनगर या परिसरात फिरत असताना लोकांचा जो प्रतिसाद बघता होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे सुप्रियाताईंना होईल एवढा ठाम विश्वास आहे. आणि ताई वारजे भागातून आजपर्यंत कधी लीड घेतलं नाही, पण ह्यावेळेस नक्कीच लीड घेतील एवढी खात्री आहे.
आम आदमी पार्टीने फक्त आपल्याच भागात जोरदार मुसंडी घेतली असं नाही आहे. आम आदमी पार्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगली मुसंडी घेतलेली आहे.
आम आपचे खासदार संजय सिंग यांनी सांगितलेलं आहे, जेल का जवाब हम वोट से देंगे. या देशामध्ये पक्ष फोडणारे, घरं फोडणारे, चांगली कामं करणाऱ्या लोकांना जेलमध्ये पाठवलं जातं आणि भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षात घेतलं जातं. अशा या भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे सगळे मित्रपक्ष यांना येणाऱ्या काळात वारजे रामनगरच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामधून जनता घरी बसवेल, हा शब्द आहे आम आदमी पार्टीच्या कट्टर इमानदार कार्यकर्त्याचा. आणि आमच्या भागामध्ये khadakwasla मतदारसंघामध्ये याच्या अगोदरची परिस्थिती वेगळी होती. आता भाजपचाच जो मतदार आहे तोच त्यांच्या या कारनाम्यांना वैतागलेला आहे. तेच लोक मतदार म्हणतात, यंदा लोकशाही आणि भारताचं संविधान वाचवण्यासाठी आम्ही नक्कीच सुप्रियाताईंना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार.